नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी दादांकडून व्हॉट्सअॅप हेल्पलाईन सुरू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या बहिणींसाठी दादांकडून व्हॉट्सअॅप हेल्पलाईन सुरू कशा पद्धतीने करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींसाठी दादांकडून व्हॉट्सअॅप हेल्पलाईन सुरू. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana helpline number. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 जुलैनंतर दाखल करण्यात आलेल्या अर्जाची छाननी सुरू झाली आहे. महिलांना अर्ज करताना अनेक अडचणी येत आहेत. त्याचबरोबर अनेक महिलांनी केलेले जे अर्ज आहेत ते अर्ज मंजूर न होता त्यांना अर्ज रिसबमिट करण्याचा पर्याय दिसत आहे. अशात महिलांना काय करावे पुन्हा प्रश्नचिन्ह. त्यांना लाडकी बहीण योजनेबाबत असणाऱ्या अडचणीची कुठे चौकशी करावी असा प्रश्न सतावत होता. यावर उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी मार्ग काढला आहे. बघा, एकूणच या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जी काही अडचण निर्माण होत आहे त्या पात्र लाभार्थ्यांना अडचणीची कुठे चौकशी करावी असा प्रश्न सतावत असताना दुसरीकडे यावरती उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी मार्ग काढलेला आहे. बघा, महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना कागदपत्रांबाबत मोबाईल नंबरशी आधार लिंक नसणे, बँक खात्याशी आधार लिंक नसणे, या बऱ्याच काळापासून अर्जाचे स्टेटस हे पेंडिंग दाखवत असणे अशा अनेक अडचणी येत होत्या. यासाठीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन सुरू केली आहे. बघा, लाडक्या बहिणी महाराष्ट्रवादी व्हॉट्सअॅप हेल्पलाईनवरून माहिती मिळवण्यासाठी 9861717171 या एकूणच या क्रमांकाशी संपर्क साधून लाडकी बहीण योजनेबद्दल त्यांच्या समस्या सांगू शकतात. या समस्या सांगितल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून 72 तासाच्या आत लाडक्या बहिणीशी संपर्क साधला जाईल आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या या ठिकाणी सोडवल्या जातील. बघा, महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबरवर समस्या कशा सांगायच्या बघा तेही या ठिकाणी आपण थोडक्यात सांगूया. बघा, 9861717171 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करावा लागणार आहे. दुसरं आहे भाषा, जिल्हा, मतदारसंघ किंवा लिंग इत्यादी गोष्टी तुम्हाला निवडावं लागणार आहे. योजना निवडा, मदत पर्याय निवडा, समस्येनुसार पर्याय निवडा आणि तुमची तक्रार त्या ठिकाणी नोंदवली जाईल. महाराष्ट्रवादी सपोर्ट टीम तुमच्याशी संपर्क साधून तुमच्या तक्रारीचे या ठिकाणी निवारण करेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे म्हणजे महाराष्ट्रवादी हेल्पलाईन या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून तुम्हाला ज्या या लाडक्या बहिणी योजनेसाठी तुम्हाला ज्या काही अडचणी निर्माण होत आहेत त्या अडचणीचं तुम्ही या समस्येचं निराकरण या हेल्पलाईन नंबरच्या आधारावरती तुम्ही या ठिकाणी ते सोडवू शकता. बघा, एकूणच हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्या समस्याबाबत देखील त्यांना अनेक प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. बघा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.